सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, जसं जसं आपला कालावधी संपत चालला आहे तसं तसं सर्वच ठिकाणी निवेदने दिली जात आहे. तेव्हा आता तरी सरकारला जाग येईल का असं म्हणण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. अशाच प्रकारचे नियोजन धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात माननीय तहसीलदार साहेब तसेच माननीय आमदार साहेब, गट शिक्षणाधिकारी साहेब, गट विकास अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये कायम होतील असे जे आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले होते ते लाडक्या भाऊंचे आश्वासन पूर्ण करावे, तसेच प्रशिक्षणार्थ्यांच्या कामाचा आढावा घेऊन रोजगार निर्माण होण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापनांना आदेशित करावे, तसेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनुभव प्रमाणपत्र द्यावीत, तसेच सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के जागा सदर प्रशिक्षणार्थ्यांसाठी राखून ठेवाव्यात, शासकीय नोकरदारांप्रमाणे प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा, वेतन व भत्ते द्यावेत, अशा प्रकारच्या मागण्या सदर निवेदनामध्ये देण्यात आलेल्या आहे. सदर निवेदन देण्याच्या वेळेस संघटनेचे अध्यक्ष ललित देवरे, उपाध्यक्ष पल्लवी सोनवणे, कन्हैयालाल जाधव व आदी प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा आता कुठेतरी सरकारने आमच्या कामाची दखल घेऊन आम्हाला कायम करावे हीच शासनाला आता विनंती. धन्यवाद मित्रांनो.